वार्षिक परीक्षांचा सध्या हंगाम सुरू आहे आणि या हंगामाची पहिली परीक्षा म्हणजेच 12वीच्या परीक्षेला सुरुवात सुद्धा झाली आहे. आणि परीक्षा म्हटलं की कॉपी बहादर असणारच. एकीकडे या कॉपी बहादरांवर नजर ठेवण्यासाठी ड्रोन गिरट्या घालू लागल्यात, तर दुसरीकडे मात्र बहिणीला कॉपी पुरवण्यासाठी पोलिसांच्या गेटअपमध्ये भाऊ परीक्षा केंद्रावर पोहोचल्याची पोलखोल सुद्धा झाली आहे. कुठं ड्रोनचा वापर होतोय, कुठं वर्दी घालून प्रशासनाला गंडवण्याचा प्रयत्न झाला, पाहुयात याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
परीक्षा ती पास होण्यासाठी प्रत्येकाची धडपड. प्रामाणिकपणे अभ्यास करण्याऐवजी कॉपी करण्याचा अनेकांचा फंडा. कुठे भिंतीवर चढून, कुठे झाडावर चढून कॉपी पुरवण्याचा प्रयत्न, तर कधीकधी लाखो रुपये खर्चून हायटेक कॉपीचा प्रयत्न. कॉपी करण्यासाठी शक्कल लढवण्यात केलेली मेहनत आणि खर्च हे सगळं अभ्यासात वापरलं तर सहज पास होऊ, हा विचार कधीच या कॉपी बहादरांच्या मनात काय येत नाही. 12वीच्या परीक्षेच्या पहिल्याच दिवशी महाराष्ट्रातल्या विविध परीक्षा केंद्रांवर कॉपीच्या घटना समोर आल्यास वर्षभर अभ्यासाकडे दुर्लक्ष करणारे कॉपी बहादर परीक्षेच्या आधीचे काही दिवस कॉपी करण्याचे आडाखे बांधत असावेत. त्यांचे मित्र, साथीदार प्रसंगी जीवाचा धोका पत्करत कॉप्या पुरवायला परीक्षा केंद्रावरती पोहोचतात. बीडमध्ये तर परीक्षा केंद्राच्या चक्क खिडक्यांवर चढून ते कॉप्या पुरवताना दिसत होते. उघडपणे सुरू असलेल्या या प्रकारामुळे प्रशासन आणि पोलिसांवरती प्रश्न उपस्थित झालेत. अकोल्यात तर कॉपी बहादरानं वेगळी शक्कल लढवली. ज्या वर्दीच्या भीतीनं भले भले गुन्हेगारांची पाचावर धारण बसते, ती वर्दीच घालून पोलीस कर्मचारी असल्याचा बनाव करत परीक्षा केंद्रावर एंट्री मारली. अकोल्याच्या शहाबाबू उर्दू हायस्कूल केंद्रावर परीक्षा देत असलेल्या बहिणीला कॉपी पुरवण्यासाठी अनुपम खंडारे हा तोतया पोलीस आला. त्यानं वापरलेली ही शक्कल आणि त्याचा आत्मविश्वास पाहता कोणीही त्याच्यावर संशय घेतला नसता. पण भरारी पथकात असलेले खरे पोलीस परीक्षा केंद्रावर पोहोचले. त्यातल्या अधिकाऱ्यांना अनुपमनं सॅल्यूट ठोकला. या सॅल्यूटनंच त्याचं बिंग फोडलं.
त्याने त्याचे नातेवाईक यांना कॉफी देण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी प्रवेश केला होता. हे चौकशीमध्ये प्राथमिक दृष्ट्या निदर्शनास आले. त्यावरून त्याच्यावर भादवी कलम 171 व तसेच माध्यमिक शालांत परीक्षा कलम 82 अन्वये कारवाई करण्यात आली होती. त्याला आज माननीय न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयाने त्याला MCR मध्ये घेतलेले आहे. अधिक चौकशी करीत आहोत.
ड्रोन कॅमेरा 3 इडियट्समधल्या बाबा रांचोरदास उर्फ रँचो म्हणजेच आमिर खानमुळे तुम्हा आम्हाला या ड्रोन कॅमेराची ओळख झाली. आता याच ड्रोन कॅमेराच्या मदतीनं कॉपी बहादरांवरती बारीक नजर ठेवली जाणार आहे.
सध्या 12वीच्या परीक्षा सुरू आहेत. मागोमाग शालांत परीक्षांनाही सुरुवात होईल. आयुष्याची दिशा ठरवणारे हे दोन महत्त्वाचे टप्पे. हे कठीण टप्पे यशस्वीपणे पार करण्यासाठी मेहनत करण्याऐवजी काही कॉपी बहाद्दर शॉर्टकट म्हणून कॉपीचा मार्ग अवलंबतात. मित्र, नातेवाईक यांच्यावरील प्रेमापोटी त्याला सर्वतोपरी सहकार्य करण्याचा प्रयत्न करत असतात, पण हा शॉर्टकट भविष्यात त्यांच्यासाठीच अडचण ठरेल. वर्षभर दिवसरात्र मेहनत करणाऱ्यांवरती अन्यायकारक ठरेल याची त्यांना जरासुद्धा जाणीव नसते. असे मुन्नाभाई व्यवस्थेत येणं हे फारच घातक आहे. परीक्षा आणि कॉपी हे समीकरण तसं जुनंच आहे. कॉपी करून पास झालेल्यांना डिग्र्या मिळवता येतील, त्या मिळवताही येतील, पण त्या ज्ञानाची जागा घेऊ शकतील का? त्या उलट वर्षभर मेहनत करून कमावलेलं ज्ञान, त्यातून मिळवलेलं यश याची गोडी वेगळीच असेल. परीक्षेत आलेलं अपयशसुद्धा पुढील यशाची खात्री देईल. या उलट कॉपी करून मिळवलेलं यश कायम मनात अपराधिक भावना निर्माण करेल. नांदेडहून अजिंक्य घोंगाडे, बीडहून उदय नागरगोजे, अकोल्याहून दीपक गवईसह रशीद इनामदार, pudhari news.